कधी कधी असा क्षण येतो, सगळ्या जगाचा रागच येतो. कधी कधी असा क्षण येतो, सगळ्या जगाचा रागच येतो. आपले नाहीच येथे कोणी, आपले नाहीच येथे कोणी, सोबत फक्त डोळ्यातले पाणी. आपले नाहीच येथे कोणी, सोबत फक्त डोळ्यातले पाणी. मनाचे दार घट्ट लागते, खिडकीसुद्धा उघडत नाही. मनाचे दार घट्ट लागते, खिडकीसुद्धा उघडत नाही. राग आपला घालवण्यासाठी कुणी मुक्ताबाई येत नाही. राग आपला घालवण्यासाठी कुणी मुक्ताबाई येत नाही. सगळे तेव्हा चुकीचे असतात, आपण फक्त असतो बरोबर. सगळे तेव्हा चुकीचे असतात, आपण फक्त असतो बरोबर. एकटे एकटे जायचे असते, राग घेऊन जाईल तिथवर. अस्वस्थ मनाचे काही केल्यास समाधान होतच नाही. अस्वस्थ मनाचे काही केल्यास समाधान होतच नाही. राग कसला आलाय नेमका तेही मग कळत नाही. राग कसला आलाय नेमका तेही मग कळत नाही. झोपसुद्धा येत नाही, डोळे किती दुखले तरी, डोकेसुद्धा बधीर होते. रागाची मात्रा चढते खरी. बोललो तर होतात शब्दच शस्त्र. बोललो तर होतात शब्दच शस्त्र. राग इतका येतो जेव्हा, उलट्या क्रमाने आकडे म्हणत म्हणूनच गप्प बसायचे तेव्हा. बोललो तर होतात शब्दच शस्त्र. राग इतका येतो जेव्हा, उलट्या क्रमाने आकडे म्हणत म्हणूनच गप्प बसायचे तेव्हा. संताप जेव्हा होतो अनावर तेव्हा असे सांभाळायचे. संताप जेव्हा होतो अनावर तेव्हा असे सांभाळायचे. स्वतःला नीट समजवायचे, मौन धरून सावरायचे. स्वतःला नीट समजवायचे, मौन धरून सावरायचे. मन हळूहळू शांत होते, चूक बरोबर सगळे कळते. मन हळूहळू शांत होते, चूक बरोबर सगळे कळते. उगाच इतके रागावलो आपण, उगाच इतके रागावलो आपण असे वाटून हसूही येते. उगाच इतके रागावलो आपण असे वाटून हसूही येते. कधी कधी असा क्षण येतो, सगळ्या जगाचा रागच येतो. कधी कधी असा क्षण येतो.